खमंग खुसखुशीत अशी बाटी आणि गरमागरम असं तिखट वरण. तर आज आपण पाहणार आहोत खमंग खुसखुशीत दाल बाटी. तर नमस्कार, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दाल बाटी. तर इथे पाहू शकता भरपूर अशी लेअर सुटलेली आणि खमंग खुसखुशीत अशी दाल बाटी. ही दाल बाटी अगदी आपण घरच्या साहित्यामध्ये पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण बाटीसाठी पीठ भिजवून घेणार आहोत. तर एका परातीमध्ये साधारण आपण गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपलं रेग्युलर जे गव्हाचं पीठ असतं चपाती करण्यासाठी तेच पीठ आहे. तर इथे बऱ्यापैकी बारीक दळलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपण घालून घेणार आहोत रवा. तर इथे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे, तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. रव्यामध्ये बऱ्याच वेळा कचरा असतो, त्यामुळे इथे मी चाळून घेत आहे. आपलं पीठ फारच बारीक दळलेलं आहे, त्यामुळे इथे मी रव्याचा वापर केलेला आहे. तुमचं जर जाडसर दळलेलं पीठ असेल तर तुम्ही रवा स्किप केला तरी चालेल. आता यामध्ये एक वाटी मी बेसन पीठ घालून घेतेय. तर बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या बाटे छान होतात, त्यामुळे बेसन पीठ जरूर घाला. आता हे आपलं बाटीचं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, जिरे पावडर घालून घ्यायची आहे, एक चमचा ओवा आणि एक चमचा बडीशेप यामध्ये मी घालून घेणार आहे. ते हातावर थोडेसे चोळून यामध्ये घालणार आहे. धना पावडर घालून घेणार आहे, हिंग घालून घ्यायची, पाव चमचा सोडा घालून घ्यायचा आहे. तर यामध्ये जे काही मी मसाले ॲड केलेले आहेत ते तुम्ही स्किप केले तरी चालेल, किंवा हे मसाले तुमच्याजवळ जर पावडर स्वरूपात नसतील तर ते तुम्ही क्रश करून घालू शकता किंवा अख्खे देखील घालून घेऊ शकता. तर हे सगळं घालून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. तर यामध्ये साजूक तूपच वापरायचे, तेलाचा वापर करायचा नाहीये. साजूक तुपानेच आपल्या बाटी छान होतात. आणि हे मसाले जे मी घातलेले आहेत ते घातल्यामुळे आपल्या बाटींना छान टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून घाला. तर तूप घालून झाल्याच्या नंतर आपण हे तूप छान आपल्या पिठांना चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्या पद्धतीने शंकरपाळी करताना तूप हे पिठाला चोळून घेतो त्याच पद्धतीने इथे मी तूप चोळून घेणार आहे. तर मूठ वळत असेल तोपर्यंत आपण इथे पीठ चोळून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप हे पुरेसं आहे. तर आता इथे बऱ्यापैकी आपलं तूप चोळून झालेलं आहे. आता इथे आपण नॉर्मल पाणी आपलं घ्यायचं आहे आणि रेग्युलर जशी कणिक मळतो त्या पद्धतीने इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर जास्त सैलसरही नाही आणि जास्त घट्टही नाही, तर नॉर्मल स्वरूपाची इथे आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण नॉर्मलच पाणी घेतलेलं आहे, गरम वगैरे किंवा कोमट वगैरे पाण्याचा वापर केलेला नाही आहे. रेग्युलर नॉर्मल पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाटी बनवली तर ती अत्यंत टेस्टी, खमंग आणि खुसखुशीत बाटी इथे तयार होतात. आणि यामध्ये जे काही मी सामान वापरलेलं आहे ते अगदी घरगुती साहित्यच आहे, अगदी बाहेरचं वगैरे यामध्ये मी काहीच वापरलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने एकदा बाटी तुम्ही नक्की ट्राय करा. इथे बऱ्यापैकी आपलं कणिक मळून झालेलं आहे. तर झाकण लावूनही आपल्याला कणिक सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कणिक सेट होत आहे तोपर्यंत आपण डाळीला फोडणी करून घेऊया. तर इथे आपली नॉर्मल मी तुरीची रेग्युलरप्रमाणे डाळ शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचे. आणि इथे मी तिखट वरण करणार आहे, त्यामुळे त्यामध्ये मी दोन लवंगा घालून घेतलेल्या आहेत. लवंगामुळे छान टेस्ट येते, त्यामुळे आवर्जून घाला. एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची, मोहरी छान तडतडून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. तर फोडणीसाठी मी इथे लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, साधारण सात आठ लसणाच्या पाकळ्या. यामध्ये ठेचलेला लसूण घातला तरी चालेल, पण यावेळेस मी चिरूनच घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर साधारण लसूण आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तिखट वरण करताना या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूपच सुंदर लागते. ही फोडणी तिखट वरणामध्ये अप्रतिम लागते, त्यामुळे मी अशा पद्धतीने तिखट वरणामध्ये ही फोडणी करून घेतेय. लसूण बऱ्यापैकी गोल्डन झाला की यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायची आहे. तर साधारण पाव चमचा हिंग घालून घेतेय. आणि आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो उभा चिरलेला आहे तो यामध्ये मी घालून घेणार आहे. कांदा घालून झाल्याच्या नंतर दोन मिरच्या या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेत आहे. हिरव्या मिरच्या मी घालून घेणार आहे, इथे लाल मिरच्या देखील वापरल्या तरी छान लागतात. तर तिखट वरण करताना अशा पद्धतीने जर तुम्ही तडका दिला तर खूपच सुंदर लागतो. हे तिखट वरण तुम्ही रेग्युलर जर भातासोबत जरी खाल्लं तरी खूपच सुंदर लागतं. तर कांदा बऱ्यापैकी गोल्डन झाला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे, तो रफलीच मी चॉप केलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपले मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी दोन चमचे तिखट घालून घेतेय.
डाळ शिजवताना आपण यामध्ये हळद किंवा मीठ वगैरे काहीच वापरलेलं नाहीये, तर आपण फोडणीमध्येच हे सगळे मसाले ॲड करून घेऊयात. तेलामध्ये छान परतून घ्यायचे हे सगळं आपल्याला. आता मिनिटभर परतून झालं की यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ आहे ती घालून घेणार आहोत. तर इथे डाळ टाकून झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता डाळ बऱ्यापैकी थिक आहे. तर इतपत जर तुम्हाला थिक आवडत असेल तर तुम्ही इथे उकळी काढून घेऊ शकता, पण पण यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी वाढवून घेणार आहे, कारण जसजशी उकळी काढत जाऊ तसतशी ती आणखी थिक होते, त्यामुळे इथे मी पाणी वाढवून घेतेय. आपण वरण शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं नाहीये, त्यामुळे डाळीचा अंदाज घेत आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. साधारण मी दीड चमचा यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या डाळीच्या अंदाजानुसार यामध्ये मीठ घालून घेऊ शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली डाळ तयार झालेली आहे. इतपत कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, कारण उकळी काढल्याच्या नंतर ती आणखी थोडीशी थिक होणार आहे, तर मला ही परफेक्ट वाटतीये. तर आता ही आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर डाळ उकळतीये तोपर्यंत आपण इथे बाटी करण्यासाठी घेऊयात. तर इथे आपलं पीठ बऱ्यापैकी सेट झालंय, थोडंसं आणखी त्याला आपण मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला बाटी करण्यासाठी थोडंसं सुकं पीठ लागणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला सुकं पीठ काढून घ्यायचं आहे. बाटी करण्याच्या अगोदर पीठ पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे, मगच बाटी करायला घ्यायची. तर हाताला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर रेग्युलर जशी आपण चपाती करण्यासाठी बॉल्स करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. जितपत तुम्हाला पोळी लाटायची आहे तेवढे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण इथे मी इतपत बॉल्स करून घेतलेले आहेत. तर आपल्याला सगळे बॉल्स अशाच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तुम्हाला कितपत छोटे मोठी पोळी लाटून घ्यायची आहेत तेवढ्या साईजचे इथे तुम्ही बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर इथे असेच सगळे मी बॉल्स करून घेतलेत आणि आता आपल्याला पोळी लाटण्यासाठी घ्यायची आहे. आपण पोलपाटावरच पोळी लाटायला घ्यायची आहे. तर साधारण एक बॉल्स घ्यायचा आहे, त्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि रेग्युलर ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, तर सगळीकडून समान अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर रेग्युलर ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर इतपत मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी पोळी देखील लाटायची आहे, त्यामुळे ही पोळी आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
तर दुसरी पोळी देखील मी त्याच पद्धतीने लाटून घेते. सुकं पीठ लावूनच आपल्याला पोळी लाटायची आहे, तेलाचा वापर करायचा नाही आहे पोळी लाटताना. तर इथे दुसरी पोळी देखील मी त्याच पद्धतीने सगळीकडून समान अशी लाटून घेतलेली आहे. आपल्याला बाटीला लेयर्स करायचे आहेत, त्यासाठी अगोदर आपल्याला अशा पद्धतीने पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी आपली इथे पोळी लाटून झालेली आहे. दोन्ही आपल्याला समानच लाटून घ्यायचे आहेत. थोडीफार इकडे तिकडे हो झाली तरी चालते, पण शक्यतो समानच लाटायची आहे. तर इथे बऱ्यापैकी लाटल्याच्या नंतर आपल्याला यावर साजूक तूप लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण तेलाचा जर वापर केला तर आपल्या बाट्या खुसखुशीत होत नाहीत, त्या नरम होतात. तर साजूक तूप सगळीकडे लावून झाल्याच्या नंतर वरून थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि दुसरी पोळी आपल्याला यावर अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. त्यावर देखील आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि सगळीकडे पसरवून यावर थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही केली तर आपल्या बाटीला भरपूर लेयर्स सुटतात. तर सुकं पीठ लावून झाल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे, पण हलक्या हातानेच रोल करायचा म्हणजे लेयर्स छान सुटतात. रोल्स पूर्णपणे झाल्याच्या नंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने जेवढ्या साईजची आपल्याला बाटी करायची आहे तेवढ्या अंतरावर आपल्याला याला कट लावून घ्यायचा आहे. तर साधारण मी एवढे इथे कट लावून घेते. तुम्हाला जर आणखी मोठी बाटी करायची असेल तर तुम्ही इथे थोडंसं जास्त अंतरावर कट लावून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे फोल्ड करून घेते, म्हणजे आतल्या बाजूला फोल्ड करायचं आहे आपल्याला आणि छान गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण बाटी करून घेऊयात. दुसरी बाटी देखील त्याच पद्धतीने आपण आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि आपल्याला आपल्याला त्याचा बॉल्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे बॉल्स इथे करून घेऊयात. तर मस्त इथे आपल्या बाट्या झालेल्या आहेत. तर अशाच सगळ्या बाट्या मी करून घेतेय. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाटी केली तर त्याला छान भरपूर असे लेअर सुटतात. तर एका चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता या बाट्या आपल्याला त्यावर सेट करून घ्यायच्या आहेत. तर ही एक पद्धत झाली. तर आपण आणखी एका पद्धतीने करून घेऊयात. तर दुसरी पद्धत म्हणजे अशाच पद्धतीने आपण एक बॉल्स घेऊया. त्याला आपल्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि रेग्युलर आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. कितपत जाड पातळ लाटायची आहे तेवढी तुम्हाला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. शक्यतो इथे पातळच लाटून घ्या, म्हणजे पातळ छान लेअर्स सुटतात. आता यावर आपल्याला पुन्हा साजूक तूप अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि यावर सुकं पीठ आपल्याला भरभरून घ्यायचं आहे. आणि इथे व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पुन्हा साजूक तूप लावून आपल्याला त्यावर सुकं पीठ भरभरून घ्यायचं आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने आपण स्क्वेअर पराठा लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पोळी लाटून फोल्ड करून घ्यायची आहे आणि तूप लावून सुकं पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळी प्रोसेस करून घेतलेली आहे आणि आप व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला आतल्या बाजूने तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे छान असं आतमध्ये फोल्ड केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला त्याला छान गोल राऊंडमध्ये बाटी करून घ्यायची आहे. तर मस्त इथे आपली दुसरी बाटी देखील तयार झालेली आहे. तर असेच सगळे बाटी मी करून घेतलेली आहे आणि आपल्याला तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून द्यायची आहे. तर दोन्ही पद्धतीने मी इथे बाटी करून दाखवलेली आहे. आता ही आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. तर पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला ही चाळण ठेवून द्यायची आहे. झाकण लावून आपल्याला हे स्टीम करून घ्यायची आहेत बाटी. तुम्हाला ज्या पद्धतीने बाटी करायला सोपं वाटतं ती पद्धत इथे तुम्ही फॉलो करून घेऊ शकता. तर इथे आपलं वरण बऱ्यापैकी उकळलेलं आहे. तर पाहू शकता मस्त आपलं इथे वरण तयार झालेलं आहे. तर हे आता आपण वरण काढून घेऊयात एका साईडला आणि त्याच साईडला आपण आपली बाटी स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. तर पातेलं घ्यायचे, त्यावर आपली चाळण ठेवून द्यायची आणि झाकण लावून आपल्याला साधारण वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला बाटी स्टीम करावी लागेल, कारण आपण दोन्ही पद्धतीने केलेली आहे त्यामुळे थोडीशी मोठी छोटी झालेली आहे बाटी, त्यामुळे आपल्याला वीस मिनिटं तरी वाट पाहावी लागेल. वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपली बाटी स्टीम झालेली आहे. पहिलेपेक्षा ही दुप्पट झालेली आहे. तर मस्त आपली बाटी स्टीम झालेली आहे. आता ही आपण थंड करून घ्यायची आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण ही बाटी तळण्यासाठी घेऊयात. तर इथे थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता बाटी मस्तच दिसतायत. तर आता आपण त्याला कट लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी इथे कट लावून घेतेय. तर इथे पाहू शकता मस्तच लेअर आलेले आहेत बाटीला. तर तेलामध्ये सोडल्याच्या नंतर ते आणखी लेअर सुटतील. तर मी बाटी पहिले सगळे कट करून घेतेय. तेल देखील बऱ्यापैकी इथे मी गरम करायला ठेवलेलं होतं, बऱ्यापैकी गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला बाटी तळून घ्यायची आहे. तर तेल पूर्णपणे गरम झाल्याच्या नंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला बाटी सोडून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर बाटी तळली की त्याचे लेयर्स छान सुटतात. तर मस्त आलटून पलटून आपल्याला बाटी गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे. लेअरिंग करतेवेळी आपण इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपली बाटी आहे ती पूर्णपणे थंड होईपर्यंत छान खरपूस राहते, त्यामुळे तुपाचा वापर करायचा लेअरिंग करताना. तर इथे पाहू शकता मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि लेयर्स देखील फारच सुंदर आलेले आहेत आपल्या बाटीला. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि अशाच सगळ्या बाट्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तर मस्त इथे खरपूस आणि गोल्डन भरपूर लेअर असलेल्या बाट्या आपल्या झालेल्या आहेत. तर आता आपण गरमागरम बाटी आणि दाल सर्व करून घेऊयात. गरमागरम असं तिखट वरण आणि भरपूर लेअर असलेले खरपूस अशी बाटी आणि सोबतच तूप. तर आजची ही दाल बाटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी Jyoti's Creativity चॅनल पाहत रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.